राजीनामा द्या राजीनामा द्या देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार देवेंद्र फडणवीसांचा टार्गेट बिहार राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा भाजपच्या राना द रा

कुठेतरी भाजपनी जे गुन्हेगार पोहोचलेत त्याच्यामुळं पुण्याची उतरती काळाली लागलेली आहे त्या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे कुठेतरी नका आमदार पळून जाऊ नये म्हणून गृहमंत्रालयात ताब्यात ठेवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं आणि पुण्याचं वाटोळ होतं असं आमचं म्हणणं आहे नगरसेवक आणि जास्ती असं आमदार निवडून जाण्याच्या भानगडीत या नका इथल्या पुण्यातल्या किंवा नका राज्यात इतर शहरातल्या नका त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी ते गुन्हेगार त्या पोहोचलेत त्या गुन्हेगारांना बळ दिले पोलिसांवर दबाव आणलाय त्याच्यामुळे आजची परिस्थिती आहे कालचा मर्डर हा एकूण बाजीराव रोडला झालेला आहे ज्याच्यातून एकूणच पुण्यात आता सोळा सतरा वर्षाची मुलं सुद्धा गुन्हेगार होण्यापासून वाचलेली नाहीत किंवा सुटलेली आहेत असं विदारक चित्र आहे आज पुण्यात भाजपचे सहा आमदार आहेत भाजपचाच खासदार केंद्रीय राज्यमंत्री आहेत खुद्द केंद्रीय राज्यमंत्री मुरिधरजी बोळ यांच्या कार्यकर्त्यांच्या काल मारा मारे झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना त्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठेतरी त्यांना त्याच्यावर सुद्धा वाढ झालेला आहे आणि हे सगळं होत असताना आज सगळ्या गोष्टी म्हणजे एकीकडे केंद्रीय राज्यमंत्र्यांचा पुण्याच्या खासदाराचा राईट हँड सुद्धा या ठिकाणी याचा अर्थ क्लिअर आहे भाजपची जी गुन्हेगारी सांभाळली कोसली तीच आता भाजपच्या अंगणे येते पण त्यांच्या अंगणे येऊन येतं नाही आमचं पुणे या ठिकाणी गुन्हेगारी करून पुण्याचं गुन्हेगारी करून होत पुन्हा बिघडतय ही परिस्थिती आहे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा त्यांनी आता हुशार नका देशभर प्रचाराला फिरावं पण आम्हाला या ठिकाणी निश्चिंत करण्याकरता आमची सुटका करावी एवढी आमची विनंती नाही आल्यापासून ज्या पद्धतीचे स्टंट झाले ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना बोलून हजेरी झाली एकत्र असं पुणेकारांना वाटत होतं की त्या ठिकाणी पुणे शांत राहील पण एकूणच मागच्या दोन अडीच वर्षाचा जर इतिहास तपासला तर प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आणि मला असं वाटतं की आता आम्ही पुणे शहर पोलिसांनाही नका त्या ठिकाणी नावं ठेवत आहे कुठेतरी पुणे शहर पोलिसांवरच राज्य सरकारचा दबाव असेल खुद्द सीएम नका देवेंद्र फडणवीसांना असं वाटत असेल की मी जर पुणेकार का मृतुंगात टाकले तर मात्र या ठिकाणी माझे नका नगरसेवक आमदार जास्त निवडून येणार नाही कारण की त्यांचे नगरसेवक आणि आमदार निवडून आणण्याकरता सगळ्यात जास्त टोळ्या ह्या भाजपच्या ताब्यात आहेत आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा नका कुठेतरी नका पश्चाताप करायचा असेल आणि पुणेकारांना नका त्या ठिकाणी कुठेतरी नका अभयी द्यायचा असेल त्यांना जर नका कुठेतरी रिलॅक्स करायचा असेल तर या ठिकाणी देवेंद्र फडणसांचा राजीनामा हेच ह्या राज्याचं पुणे